नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवकाली सहा हजार आठशे अठरा क्विंटल किमान दर आहे नऊशे कमाल दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली सात हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल किमान दरा आहे शंभर दर आहे एकवीसशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाली सात हजार पाचशे बत्तीस क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे सतराशे रुपये सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव अवकाली दहा हजार तीनशे चार क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे दोन हजार एकावन्न रुपये सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये यापुढील बाजार समिती कमिती आहे कळवण आवकाली आठ हजार नऊशे क्विंटल किमान दर आहे सातशे दर आहे एकोणीसशे सर्वसाधारण दर आहे अकराशे